नमस्कार, मी निकिता, Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. घरासमोरचं अंगण म्हटलं म्हणजे डोळ्यासमोर येते ती तुळस. तुळशीची दररोज पूजा केली जाते. तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो. मग तुळशी या वनस्पतीची पूजा का करतात? काही महिन्यांपूर्वी न्यूज आली होती आणि त्यात पंतप्रधान मोदीजी यांनी तुळशीबद्दल सांगितले आहे. त्यांनी डब्ल्यू एच ओचे जे प्रमुख आहेत त्यांना तुलसीभाई म्हणून संबोधलं आणि पुढे सांगितले की तुळशी या वनस्पतीची आपण पिढ्यानुपिढ्या पूजा करत आलो आहोत. विवाह करतानाही तुळशीला महत्त्व दिलं जातं, पण मॉडर्न पिढी तुळशी या वनस्पतीला विसरत चालली आहे. त्यामुळे तुळशीचे काय महत्त्व आहे, तुळशीची दररोज पूजा का केली जाते, आयुर्वेदात तुळशीचे कोणकोणते फायदे सांगितले जातात, ठराविक दिवसाला तुळशीची पूजा का केली जात नाही आणि ते दिवस कोणते, हे सग हे सगळं आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. पुराणात तुळशी संबंधित खूप संदर्भ दिले आहेत, त्यातला एक संदर्भ मी सांगते आहे. तुळशी ही पूर्वजन्मी मुलगी होती आणि ती राक्षसांच्या कुळात जन्माला आली होती. ती लहानपणापासूनच भगवान विष्णूंची भक्त होती. तुळशी ही मोठी झाल्यानंतर तिचे लग्न राक्षस कुळातील राजा जालंधर याच्यासोबत झाले. ती एक समर्पित स्त्री होती आणि नेहमी आपल्या पतीची सेवा करत असे. एकदा देव आणि दानव यांच्यात युद्ध होत असते आणि त्या युद्धाला जालंधर जात असताना त्याला तुळशी म्हणते, स्वामी, तुम्ही जोपर्यंत युद्धावर असाल तोपर्यंत तुमच्या विजयासाठी मी उपासना करेल आणि हा संकल्प तुम्ही घरी येत नाही तोपर्यंत मी सोडणार नाही असे मी तुम्हाला वचन देते. त्यानंतर जालंधर हा युद्धाला जातो आणि तुळशी उपासनेला बसते. तुळशीच्या उपासनेमुळे देवतांना जालंधरवर विजय मिळवता येत नाही आणि जालंधर हा विजय होईल त्या भीतीने सर्व देव मिळून भगवान विष्णूंकडे जातात. भगवान विष्णूंना सर्व देव प्रार्थना करतात. त्यावर भगवान विष्णू म्हणतात की तुळशी माझी परमभक्त आहे, मी तिच्यासोबत फसवणूक करू शकत नाही. त्यावर सर्व देव मिळून भगवान विष्णूंना म्हणतात की तुम्हीच आम्हाला या संकटातून वाचवू शकतात. आणि भगवान विष्णू हे जालंधरचं रूप घेतात आणि तुळशीच्या राजवाड्यात जातात. तुळशी आपला नवरा आला असं पाहताच तिची पूजा थांबवते आणि ती उपासनेवरून उठते. जसा तिचा संकल्प सुटतो, जालंधरला देवता ठार मारतात आणि त्याचे डोके हे राजवाड्यात येऊन पडते. आणि तुळशी ते पाहताच समोर उभा असलेला कोण आहे असं विचारते. तेव्हा भगवान विष्णू हे त्यांच्या मूळ रूपात येतात, परंतु ते काही बोलू शकत नाही आणि तुळशीला सर्व समजते. ती देहत्याग करते, परंतु देहत्याग करण्याआधी ती भगवान विष्णूंना शाळीग्राम म्हणजेच दगड होण्याचा शाप देते. त्यावर भगवान विष्णू तिला रोप, ज्याला आपण तुळशीचे रोप म्हणतो, असा प्रतिश्राप देतात. परंतु भगवान विष्णू तिच्या प्रतिव्रतेमुळे संतुष्ट होऊन तिला वरही देतात आणि असं सांगतात की तुळशीची पूजा केली जाईल आणि तिचे लग्न शाळीग्राम म्हणजेच विष्णूंच्या रूपासोबत लावले जाईल. आणि म्हणून देवउठणी एकादशीला आपण तुळशी विवाह करतो आणि त्या दिवशी तुळशीचे लग्न हे शाळीग्रामसोबत लावले जाते. आणि जो कोणी करता तुळशी विवाह करतो त्याला कन्यादाना इतके पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. त्यामुळे हिंदू संस्कृतीत प्रत्येकाच्या अंगणात तुळशी असते आणि आपण दररोज तुळशीची पूजा करतो.
जसे शास्त्रात तुळशीला महत्त्व आहे तसे आयुर्वेदातही तुळशीला खूप महत्त्व दिले आहे. आयुर्वेदात तुळशीच्या पानाबरोबर तुळशीच्या खोडाचाही वापर केला जातो. पारंपरिक अभ्यासक तुळशीला औषधी वनस्पतींची राणी म्हणतात आणि विज्ञानाने देखील हे मान्य केले आहे. त्यामुळे खूप गोष्टींमध्ये तुळशीचा वापर केला जातो आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की तुळशी ही चोवीस तास ऑक्सिजन देते. मग तुळशीचे कोणकोणते फायदे आहेत? तुळशीच्या पानांचा रस पिल्याने श्वसन रोगापासून बचाव होतो. तुळशीच्या पानांचा चहा पिल्याने मोसमी फ्लू, डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार बरे होतात. दररोज तुळशीच्या पानांचं सेवन केल्याने घसादुखीपासून आराम मिळतो, हृदय निरोगी राहते आणि अजून असे बरेच फायदे तुळशीचे सांगितले जातात. ठराविक असे कोणते दिवस आहेत त्या दिवशी तुळशीची पूजा केली जात नाही? ते दिवस आहेत रविवार आणि एकादशी. रविवार आणि एकादशीला असं मानलं जातं की तुळशी ही उपवास करते भगवान विष्णूंसाठी आणि त्यामुळे तुळशीला पाणी वाहिल्याने, तिची पानं तोडल्याने तुळशीचा उपवास मोडतो असं मानले जाते. या सर्व कारणांमुळे तुळशी या वनस्पतीला आपल्या संस्कृतीत महत्त्व दिले आहे आणि या व्हिडिओद्वारे ती कारणे कोणती हे सांगायचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.